नमस्कार, रोखठोक महाराष्ट्र न्यूजच्या निर्भीड संवादमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलेले आहेत Haridas BHise, ज्यांनी शौर्य अकॅडमीच्या माध्यमातून आजवर हजारो तरुणांना पोलीस भरती प्रशिक्षण असेल, MPSC प्रशिक्षण असेल किंवा त्यांना रोजगाराचा एक मार्ग उपलब्ध करून दिला. हे कार्य करत असताना त्यांना सामाजिक कार्याची आवड निर्माण झाली, राजकारणाची आवड निर्माण झाली. नुकतीच झालेली vidhansabha निवडणूक देखील त्यांनी लढवलेली आहे. आता Pune महानगरपालिकेची निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीत ते प्रभाग क्रमांक 17 मधून आम आदमी पार्टीकडून इच्छुक उमेदवार आहे. तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद सर.
एकीकडे तुमचा शौर्य अकॅडमीचा प्रवास आणि थेट तुम्ही सामाजिक राजकारणात निवडणुकीच्या रिंगणात उतरलायत, याच्या दरम्यानचा हा प्रवास किंवा ही प्रेरणा कसं वाटलं तुम्हाला की निवडणूकच लढवावी म्हणून?
शौर्य करिअर अकॅडमीचं काम करत असताना मी जेव्हा अकॅडमीची सुरुवात केली, खऱ्या अर्थाने मला स्वतःला MPSC करायचं होतं, PSI, STI, तलाठी अशा प्रकारचं ट्रेनिंग मला करायचं होतं. पण एक गरीब कुटुंबामध्ये माझा जन्म झाला. खरं तर सुरुवातीचा काळ अतिशय बेकार होता. दुसऱ्याच्या जागेमध्ये मी राहत होतो. म्हणजे माझ्या आईवडिलांनी दुसऱ्याच्या जागेमध्ये राहण्यासाठी एक छोटंसं झोपडं बांधलं होतं. अतिशय गरीब कुटुंबातून माझा जन्म. शिक्षण करत असताना सुद्धा मी काही जास्त हुशार नव्हतो, परंतु माझा प्रयत्न खूप चांगला होता. सुरुवातीच्या काळामध्ये आई आणि वडील दोघंही शिकलेले नसल्यामुळे माझ्याकडे प्रॉपर तसं लक्ष देणार कुणी नव्हतं. मला हे जाणवलं होतं की मला कुणाच्या तरी चांगल्या गायडन्सची गरज आहे, परंतु तसं गायडन्स मला कधीच मिळालं नाही. त्यानंतरच्या काळामध्ये जेव्हा मी सातवीमध्ये गेलो तेव्हा मला कळलं होतं की आपलं शिक्षण जर चांगलं करायचं असेल तर आपल्या चांगल्या मुलांच्यात म्हणजे हुशार मुलांच्यात बसलं पाहिजे. सातवीच्या वर्षामध्ये गेल्यानंतर पहिल्याच दिवशी मी ठरवून पहिल्याच बेंचवरती बसलो. तेव्हाचे माझे मित्र ते जे पहिल्या नंबरनी पास व्हायचे त्यांनी मला सांगितलं की हरी, त्या ठिकाणी तू बसू नको, ती जागा आमची आहे. त्यावेळेस मात्र मी पूर्ण विरोध केला की नाही, आता मलाही हुशार व्हायचंय आणि पहिल्या बेंचवरती मी पहिला बसलोय तर मीच बसणार, इथं कोणीही मला उठवू शकत नाही. अशा प्रकारचे मी त्याला सांगितल्यानंतर त्या दोन्ही मित्रांनी म्हणजे रणजित थोरात, तो आता डॉक्टर आहे, आणि दुसरा काशीनाथ ठोंबरे, तोही चांगला उद्योजक आहे. तर ह्या दोन्ही मुलांनी मला विरोध केला होता आणि ही दोन्ही मुलं त्यावेळेसचे आमचे जे वर्ग शिक्षक होते त्यांना ते भेटायला गेले आणि त्यांना सांगितलं की आम्ही प्रत्येक वर्षी पहिल्या बेंचवर बसतो, आज Haridas BHise त्या ठिकाणी बसलाय, त्या जागेला त्याला सांगा की ती जागा सोडा, म्हणजे आम्हाला तिथं बसता. आणि वर्गात आल्यानंतर सरांनी पहिल्यांदा सांगितलं की हरीश, तू आतापर्यंत कधी पुढे बसला नव्हता आणि ही जागा पहिली आहे तर ती हुशार मुलांची आहे, तू कशाला पुढे बसतोयस? तेव्हा मी त्यांना सांगितलं मला पण हुशार बनायचंय, मलाही हुशार व्हायचंय, त्यामुळे मी पहिल्याच बेंचवरती बसणार. दोघांना सांगितलं आता Haridas BHise इथून उठणार नाही, जर तुम्हाला पुढच्या बेंचवर बसायचं असेल तर त्याच्याबरोबर बसा, अन्यथा तुम्ही पाठीमागं बसा. अशा प्रकारे त्यांनी सांगितलं आणि तिथून माझ्या शिक्षणाची खरी सुरुवात झाली.
आता हा सगळा अतिशय बिकट परिस्थितीचा जो भाग होता तो मी सहन करत होतो. शिक्षणामध्ये मला बऱ्याच वेळा काही जमत नव्हतं आणि मला वाटायचं आईने मला शिकवावं किंवा माझ्या वडिलांनी मला शिकवावं.
फार संघर्षाचा काळ तुम्ही अनुभवला आहे आणि ते दिवस आठवले की निश्चितच डोळ्यात अश्रू येतात, कारण तो एक काळ आम्ही पण अनुभवला की झोपडीमध्ये पाऊस आल्यानंतर काय अवस्था होते आईवडिलांची, आपल्या मुलाचं संरक्षण व्हावं म्हणून आईवडील काय संघर्ष करतात हे डोळ्याने अनुभवलेलं असतं.
हो, असं
त्यामुळे आजही आपण कुठं जातो आणि अशी अवस्था कुणाची बघितली तर आपल्यालाही वाईट वाटतं, कारण ते आपले दिवस आठवतात.
बरोबर सर. तर त्या काळामध्ये घरातून कुणी अभ्यास घ्यायला नव्हता, पण हुशार बनायचं होतं, काहीतरी करायचं होतं. काही गोष्टी मला समजायला लागल्या. जो माझा प्रवास मी करत चाललो, पुढे जात होतो, तर शिक्षण घेत असताना अनेक समस्या होत्या, त्याच्यावरती आम्ही पूर्णपणे मी ताकद लावून मी लढत होतो. त्याचबरोबर कराटेचे क्लासेस त्या ठिकाणी चालू झाले. माझे गुरु आनंद रायकर सर, त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं कराटेचं ट्रेनिंग मला दिलं आणि हे ट्रेनिंग घेत असताना कुठेतरी एक चांगला जोश, एक ताकद माझ्यामध्ये चांगलीच आली होती. इयत्ता 9वीमध्ये माझा कराटेचा ब्लॅक बेल्ट झाला.
तुम्ही नेपाळ रिटर्न पण आहात.
हो सर. तर इयत्ता 9वीमध्ये कराटेचा ब्लॅक बेल्ट झाला आणि ती ब्लॅक बेल्टची कराटेची फी जी होती ती माझ्या आईने स्वतःच्या गळ्यातलं घाण ठेवून 3500 रुपये भरले होते. आणि त्याच्यानंतर जेव्हा मी ब्लॅक बेल्ट झालो त्यानंतर मी 9वीमध्ये कराटेचे क्लासेस चालू केले. ह्या क्लासेसमध्ये पहिला माझा क्लास लडकतवाडी या ठिकाणी होता. हा क्लास 35 मुलांचा क्लास मी इयत्ता 9वीमध्ये असताना घेतला. ते करत असताना माझं तसंच 10वी पूर्ण झाली आणि 10वी पूर्ण झाल्यानंतर मी सायकलीवरती नाथाचीवाडी ते पिंपळगाव, पिंपळगाव ते लडकतवाडी आणि लडकतवाडी ते गाडगीळ वस्ती असा सायकलीवरचा प्रवास करून मी कराटेचे क्लासेस केले आणि त्याच्यामधून कमीत कमी 3000 मुलं मी कराटेची ब्लॅक बेल्ट केली सर. कराटेचे मुलं ब्लॅक बेल्ट झाल्यानंतर वेगवेगळ्या भरतीला जायला लागली. मी आवर्जून त्यांना भरतीला पाठवत होतो आणि ती मुलं कराटेमध्ये तयार झाल्यानंतर भरतीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे ग्राउंडमध्ये मार्क पडायला लागले. मग ग्राउंडमध्ये चांगले निघायचे, पण बऱ्याच वेळा काय व्हायचं की लेखीमध्ये नापास व्हायचे. आता एक तर मी स्पर्धा जिंकलो होतो किंवा मुलं तयार करत होतो, पण लेखीमध्ये पण त्यांना मला तयार करायचं होतं. तर ती गोष्ट मी माझ्या डोक्यात ठेवली आणि त्यानंतर मी असा प्लॅन केला की आपण आता पुढे जाऊन यांना अजून कशा पद्धतीने स्पर्धा परीक्षेमध्ये घेता येईल ते याच्यावरती मी काम करायला सुरुवात केली.
आपण तर फार संघर्षाचा काळ पाहिला, पण आताची जी युवा पिढी आहे ते मात्र संघर्ष करायला तयार नाहीत. ॲक्च्युली त्यांना सगळं आता स्मार्ट आयतं पाहिजे, कष्ट करण्याची तयारी नाही. तेव्हा तुम्हाला अकॅडमी चालवताना असा काय अनुभव येतो की यांच्यावर खूप काम करावं लागतं?
बघा, आता दिवस बदललेले आहेत. त्या काळामध्ये मोबाईल नव्हते, आता सगळ्यांच्या प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे आणि इंटरनेट तर खूप खूप मोठं काम करत आहे. तर त्या काळामध्ये ज्या अडचणी होत्या, आव्हानं होती, ती वेगळी होती, पण आत्ताच्या अडचणी आणि आव्हानं तशाच प्रकारे वेगळी झालेली आहेत. जरी मोबाईल आलेला असला तरी प्रत्येक व्यक्तीला मोबाईलचा वापर कसा करायला पाहिजे हे अजूनही समजत नाहीये. आपण जर पाहतोय तर सर्वसामान्य मुलं आज मोबाईलच्या नादाने अजून वेगळ्याच काहीतरी विषयामध्ये जात आहेत. तर मला तर असं वाटतं की खऱ्या अर्थाने तुम्ही पहा, MPSC असेल, UPSC असेल, या विषयामध्ये जी मुलं अभ्यास करतात ना, तर जे पुस्तकातून अभ्यास करतात प्रामाणिकपणे, तर पुस्तकातला अभ्यास खऱ्या अर्थाने त्यांना खूप यशस्वी ठरतो. तर त्या मानाने मोबाईलही वापरला पाहिजे, काळाची गरज आहे, परंतु खऱ्या अर्थाने जर आपल्याला सक्सेस व्हायचे तर मोबाईलमधून बाहेर पडलं पाहिजे आणि पुस्तकाचा सहारा घेतला पाहिजे साहेब.
तुम्ही आता शौर्य अकॅडमीच्या माध्यमातून एकीकडं तरुणांना रोजगार किंवा घडवताय, पण तो एक व्यावसायिक पार्ट पण आहे. आता हे करत असताना तुम्ही समाजकारण, राजकारण कसं सुरू केलं?
बघा, आता मी तर एक सर्वसामान्य कुटुंबातला विद्यार्थी मुलगा आहे. मला गरिबी काय आहे याची पूर्ण जाणीव आहे, कारण दुसऱ्याच्या जागेत राहणं आणि तिथून आयुष्याची सुरुवात करणं हे मी पाहिलेलं आहे, मी जाणवलेलं आहे. तर माझ्याकडे अनेक प्रकारचे विद्यार्थी येतात. आता पाठीमागच मी एक नवीन एक बॅच चालू केली सर. तर त्या बॅचचे मी स्पेशली त्याला हेडलाईन दिली होती की अगोदर भरती व्हा आणि नंतर फी द्या. असे 60 विद्यार्थी मी प्लॅन केले होते की ज्याच्यामध्ये त्यांना पैसे असो या नसो ती मुलं शिकली पाहिजे. आणि प्रामुख्याने बघा, पोलीस भरतीसारख्या, आर्मी भरतीसारख्या विषयासाठी जी मुलं येतात ती गरीब घरातली असतात. तर ही गरिबीची जाणीव ठेवून मी काम केलेलं आहे आजपर्यंत. आणि म्हणूनच तुम्हाला सांगतो की या लोकांना तयार करताना मी माझी पूर्ण ताकद लावत असतो. चांगल्या घरातल्या मुलांना तसं काम उपलब्ध असतं, त्या मानाने गरीब घरातल्या कुटुंबातला प्रॉब्लेम काय होतोय पहा, की तो जो मुलगा आहे तो मुलगा एकतर आई वडील कामाला जातात आणि मुलगा घरी असतो, बिंदास 10-11 वाजता उठतो आणि त्यामुळे एक प्रकारची मी तर म्हणतो एक आळस त्याच्यामध्ये भरलेला असतो. तर या मुलांनाच तयार करताना आमचा फार आम्हाला त्रास होतो. परंतु पालकांनी मनापासून लक्ष दिलं पाहिजे की जरी आपण कष्ट करत असतो, बऱ्याच पालकांची इच्छा असते की मी लय कष्ट केलंय तर माझा मुलगा जो आहे त्याने आराम केला पाहिजे, त्याला आरामात मिळालं पाहिजे. परंतु मुलांना आरामात काही देऊ नका, मुलांना काम करू द्या. जेवढं तुम्ही कामाची सवय लावाल तेवढं त्या मुलाला फायदा होतो आणि ज्याला कामाची सवय असते तो काहीही करू शकतो.
तुम्ही आता राजकारणात Pune महानगरपालिकेच्या निवडणुकीला उभे आहात.
तुम्ही याआधी हडपसर vidhansabha निवडणूक देखील लढवली, लोकसभा पण लढवलेली आहे.
लोकसभा पण लढवलेली आहे. हो,
म्हणजे आता ते सातारा म्हणजे अभिजित बिचुकले निवडणूक लढवतात सगळ्या राष्ट्रपतीपासून नगर परिषदपर्यंत.
हा येस, बरोबर.
तुम्ही का आता त्यांना फॉलो करताय का?
ऍक्च्युली पहा, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, सर्वसामान्यांची कामं झाली पाहिजे, या गोष्टी मी अनेक वेळा पाहिलेल्या आहेत. मी इयत्ता 10वीमध्ये होतो आणि माझा एक मित्रच आहे, तर त्याला हृदयाचा त्रास होता, त्याचं एक मोठं ऑपरेशन करायचं होतं. त्या 10वीमध्ये असताना मी त्या मुलाच्या बरोबर कराटेचे क्लास घेत असल्यामुळे त्यावेळेस माझ्याकडे MAT गाडी होती, तर त्या मुलाला घेऊन मी गावागावामध्ये फिरलो, 10-10 रुपयांनी पैसे जमा केले. त्या काळामध्ये राहुलदादा कुल दौंडचे आमदार होते, त्यांच्या घरी जाऊन त्यांच्याकडून काही मदत घेतली.
आमदार
त्याचप्रमाणे रवींद्र धंगेकर हे त्या काळात त्यावेळेस, हा हो हो, ते आमच्या गावावालेच आहेत, तर ते नगरसेवक होते पुण्यामध्ये, त्यांचीही मदत मी त्या ठिकाणी त्या काळामध्ये फिरून मिळवली आणि त्या मुलाचं ऑपरेशन करून घेतलं.
रवींद्र धंगेकर तुमचे गाववाले,
तर गमतीचा पार्ट काय आहे की मला राजकारणाची पॉवर त्या काळापासून समजलेली आहे की जर आपल्याकडे एखादा चांगला हुद्दा असेल, आपल्याकडे एखादी पॉवर असेल, तर ती सर्वसामान्य लोकांची कामं होऊ शकतात.
ते लोकांची कामं करतात.
आणि लोकांचे प्रश्न फार छोटे छोटे असतात, तो त्यांना फार मोठं काय लागत नसतं. मी अनेक वेळा पाहिले, खूप छोटे छोटे प्रश्नासाठी लोक 10 वेळा 15 वेळा लोकांच्या किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जातात, परंतु त्यांना त्याची मदत होत नाही किंवा शासकीय जे काही यंत्रणा आहे त्या पद्धतीने काम करत नाही. तर मी एक सर्वसामान्य कुटुंबातला आहे, मला 100% प्रामुख्याने वाटतं जर मी इलेक्शनमध्ये निवडून आलो तर मी खऱ्या अर्थाने सर्वसामान्य व्यक्तीला त्याचा जो काही न्याय आहे ते देऊ शकतो आणि म्हणून मला राजकारणामध्ये यायचं होतं.
प्रभाग क्रमांक 17 मध्ये निवडणूक लढवत असताना आता एकीकडे भाजपसारखा राष्ट्रीय पक्ष, दुसरीकडे अजित पवारांचा राष्ट्रवादी Congress जे आता sharadpawar ते एकत्र आले, तिसरीकडे एकनाथ शिंदेचा पक्ष आहे, त्यानंतर उद्धव ठाकरेंचा Shivsena आहे. असे दिग्गज उमेदवार रिंगणात आहेत, पैसेवाले आहेत, प्रस्थापित आहेत, आमदार पण याच मतदारसंघातले आहेत, म्हणजे या प्रभागातलेच आहेत.
बरोबर बरोबर.
अशा वेळी तुम्ही आम आदमी पार्टीमधून निवडणुकीला उभा आहात, तुमचा निभाव लागेल यांच्या पुढं?
बघा, आता हा खूप महत्वाचा प्रश्न सर तुम्ही मला विचारलाय. मी पण अनेक वेळा हा विचार केला की खरंच यांच्या पुढे आपलं टिकल का? तर तुम्हाला सांगतो, आम आदमी पार्टीचं जे काम आहे ते खऱ्या अर्थाने सर्वसामान्य गरिबासाठी काम आहे. आमच्या पक्षाचं चिन्ह सुद्धा आहे, ते झाडू आहे. आज आपण पाहतो रस्त्याने अनेक ठिकाणी तुम्ही जे घाण पडलेली असते ती सकाळी सकाळी काढण्याचं काम जे झाडूने केलं जातं आणि तो झाडू चालवणारा जो माणूस आहे ना, गरीब कुटुंबातला माणूस आहे. गमतीचा पार्ट काय आहे की एवढे दिग्गज लोक या ठिकाणी काम करतायत, परंतु मला प्रामुख्याने मनापासून असं वाटतं की एका बाजूला तुम्ही विचार केला तर फार मोठी सुधारणा आहे, फार मोठं जग बदलत चाललंय, टाउनशिप आहे.
टाउनशिप आहे, दुसरी खूप गरिबी आहे,
आणि दुसऱ्या बाजूला बघितलं तर आज जर रामटेकडी सारखा एरिया बघितला, झोपडपट्टीमध्ये पाणी नाही.
झोपडपट्टीत पाणी नाही प्यायला,
तुम्हाला सांगतो, चालत जायचं म्हणलं तर सर्वसामान्य माणूस तर 10 वेळा विचार करणारे आतमध्ये जाऊ का नको.
रस्ते नाही,
बरोबर आहे ना? आणि समाजाचे बांधव जे आहेत त्यांच्यापर्यंत तर मी तर म्हणतो समाज आणि देश का बारकाईने बघत नाही हे समजतच नाही. आजही त्या लोकांची परिस्थिती जर विचार केली ना तर आजही तुम्हाला सांगतो काही देश सुधारला नाही असं मला मागासच वाटतो.
मागासच वाटतात.
मग त्या ठिकाणी का पोहोचत नाही सगळ्या गोष्टी?
ठराविक वर्गाचाच विकास होतो.
हो, म्हणजे ठराविक वर्गाचा विकास होतोय, आपण विमानाने फिरतोय, परंतु सर्वसामान्य समाज अजूनही त्या जागेवर आहे.
मूलभूत प्रश्नांसाठी संघर्ष सुरू आहे.
मूलभूत इतका संघर्ष आहे की खरंच वाईट वाटतं त्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर. तर मला त्या लोकांच्यासाठी काम करायचं साहेब.
आता तुम्ही प्रभाग क्रमांक 17 मध्ये प्रचार करताय, फिरताय.
हो
रामटेकडी असेल, वैदवडे असेल, शंकरमठ, गोसाई वस्ती, माळवाडी, मगरपट्टा, hadapsar, DP रस्ता, हा संपूर्ण प्रभाग 15 नंबरचा एक काय भाग आहे.
हो.
फिरत असताना तुम्हाला जर संधी नगरसेवक पदाची मिळाली तर तुमचं विकासाचं विजन काय असेल?
खरं तर बघा, आता हे दोन प्रभाग, या प्रभागामध्ये दोन वेगवेगळे पार्ट आहेत. एक म्हणजे सर्वसामान्य भाग, म्हणजे जो अतिशय गरीब कुटुंबातून तो हलाखीतून दिवस काढतोय. एक बाजूला आहे ते चांगल्या पद्धतीचे टाउनशिप आहे, सधन लोक आहेत, तर त्यांच्यासाठी काही प्लॅनिंग माझ्याकडे आहेत, ठीक आहे.
सदन लोक.
आणि त्याच्यावरती मी प्लॅनिंग करून जो सुधारलेला म्हणजे सधन भाग आहे त्याच्यासाठी अजून चांगलं कसं काम करता येईल याच्यासाठी 100% मी काम करणार आहे. त्याचप्रमाणे गरीबातला गरीब माणूस, त्याला सरकारी सगळ्या योजना कशा मिळतील, त्याला त्याचं स्वतःचं घर कसं मिळेल, त्यांच्या छोट्या छोट्या त्या गल्लीमध्ये रस्ते कसे होतील, त्यांच्या घरापर्यंत पाणी कसं जाईल, या सगळ्या गोष्टीवरती मला प्रामुख्याने काम करायचंय आणि माझं प्लॅनिंग आहे. तुम्हाला सांगतो आज कसं आहे की आज प्रत्येक जण काय म्हणतो की बदल झाला पाहिजे. प्रत्येकाचा विचार आहे की काहीतरी घडलं पाहिजे, बदल झाला पाहिजे. परंतु बदल झाला जे पाहिजे म्हणतात ना, ते स्वतःनीच त्यांनी पुढे जाऊन स्वतःनीच मतदान करताना की कोण आम्हाला पाहिजे, कोण शिकलेला आहे, कोणाची प्रामुख्याने काम करण्याची तयारी आहे, याचा जर विचार केला ना तर 100% तुम्हाला सांगतो बदल घडणार. ठीक आहे, 100% यांच्याकडे पॉवर आहे, पैसा आहे, सगळं आहे, परंतु माझ्यासारखे विजन यांच्याकडे नाही आहेत. हे मी हक्काने सांगतो. जर मला मतदान झालं, जर मला निवडून दिलं तर 100% सांगतो की प्रभाग क्रमांक 17 जो आहे Maharashtra त एक नंबरचा प्रभाग क्रमांक मी करून दाखवू शकतो. अशा प्रकारचं EM, अशा प्रकारची ताकद, अशा प्रकारचे विचार माझ्याकडे आहेत.
arvindkejriwal Delhi चे मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी अनेक योजना राबवल्या, भ्रष्टाचार संपवला आणि शासनाचा पैसा शेवटच्या घटकापर्यंत पोहोचावा यासाठी प्रयत्न केले. तोच त्यांचंच मार्गदर्शनाखाली तुम्ही देखील प्रभागाच्या विकासासाठी काय करणार आहात?
100% सर. बघा आता जर सर्वात महत्वाची गोष्ट काय शिक्षण आहे, ज्याच्यासाठी मी पण झगडलेलो आहे. त्या काळात मलाही बऱ्याच काही गोष्टी मिळाल्या नाहीत, तर त्या गोष्टी सर्वसामान्यांना मिळावा त्यामुळेच माझी 2012 मध्ये मी शौर्य करिअर अकॅडमी चालू केली. पोलीस भरती ते MPSC, म्हणजे पोलीस भरती, आर्मी भरती, MPSC, UPSC अशा प्रकारचं ट्रेनिंग त्या ठिकाणी आम्ही देण्याचं प्लॅनिंग केलं.
तर या कामातून सर्वसामान्य माणूस हा गव्हर्नमेंटच्या जॉबला लागू शकतो आणि त्याचे एक पिढी नाही तर त्याची पिढीने पिढी सुधरू शकते. याच्यासाठी काम करण्याचं व्हिजन माझ्याकडे आहे. 1000+ लोकांना मी आजपर्यंत काम दिलेलं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला सांगतो, पसारा लायसन सारखं अतिशय अवघड जे लायसन आहे ते लायसन सुद्धा मी त्या अकॅडमीच्या माध्यमातून काढून घेतलेलं आहे. की म्हणजे थोडक्यात काय की गरीबातला गरीब विद्यार्थी शिकला पाहिजे, मग त्याला थोडंसं कामही कुठेतरी भेटलं पाहिजे. तर ते काम कसं उपलब्ध करून द्यायचं त्याच्यासाठी तो सरकारी जे काही प्लॅनिंग आहेत ते प्लॅनिंगही मी उपलब्ध करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये पसारा लायसन असेल किंवा स्टॉल असेल, मी माझ्या अकॅडमीमध्ये गरीबातला गरीब मुलगा शिकला पाहिजे म्हणून साठी मी अकॅडमीमध्ये एक स्टॉल आणलं आणि ते स्टॉल समोर लावून मोमोज असेल किंवा चहाचा असेल हे स्टॉल वरती काम करून सुद्धा मुलांना मी शिक्षण करायला लावलं. तर अशा प्रकारचं यम घेऊन मी काम केलेलं आहे. आजपर्यंत अनेक विद्यार्थी माझे सक्सेस आहेत. तुम्ही युट्यूबला वगैरे पाहिलं तर तुमच्या नक्कीच लक्षात येईल की अशा प्रकारचं काम केलंय.
प्रभाग क्रमांक 17च्या मतदार जनतेला काय आव्हान कराल?
प्रभाग क्रमांक 17 मधली जी जनता आहे ती खूप हुशार आहे आणि त्याचप्रमाणे आपली सर्वसामान्य जनता पण आहे. परंतु तुम्हाला सांगतो की आम आदमीचं जे काम आहे ते सर्वसामान्य माणसासाठी अतिशय उच्च लेवलचं काम आहे. शाळा जर तुम्ही पाहिल्या तर जागतिक पातळीच्या शाळा केजरीवाल साहेबांनी करून दाखवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला सांगतो 300 युनिटपर्यंत जे काय 300 रुपयापर्यंत जे बिल आहे ते पण त्यांनी माफ करून दाखवले. ह्या सगळ्या गोष्टी जर सर्वसामान्य माणसाला मिळाल्या तर त्याच्या गरजेच्या गोष्टी मिळून जातील, त्याला स्वतःचं घर भेटेल. तर मी प्रभाग क्रमांक 17 मधल्या प्रत्येक व्यक्तीला सांगतो की बघा, अनेक लोक या ठिकाणी दिग्गज उभे आहेत, पण सर्वसामान्यातला सर्वसामान्य Haridas BHise पण या ठिकाणी आहे. तर तुम्ही मला एक वोट करायला काहीच हरकत नाही. एक वोट हे प्रभाग क्रमांक 17 बदलून दाखवू शकतं, हे तुम्हाला 100% मी दाखवू शकतो. सर्वसामान्य माणूस काम करत असताना त्याला असं वाटतं की माझं कुटुंब चांगलं घडलं पाहिजे, पुढं गेलं पाहिजे आणि हे कुटुंब पुढे जाण्यासाठी त्याला कुठेतरी मार्गदर्शनाची गरज असते. तर प्रत्येक प्रभागामध्ये, या प्रभागातच नाही तर पूर्ण Maharashtra मध्ये सर्वसामान्यांपर्यंत काही गोष्टी पोहोचत नाहीत प्रामुख्याने, तर ते पोहोचवण्यासाठी काही टीम, काही प्लॅनिंग गव्हर्नमेंट केला पाहिजे, त्याच्या पद्धतीने नियोजन झालं पाहिजे. अशाही काही गोष्टी आहेत की अजूनही जर या समाजापर्यंत, वैदू समाजाचा मी आताच तुम्हाला उल्लेख सांगितला की का ती लोक सुधारली नाहीत, याच्यावर का बरं कोणी विचार करत नाही.
असे अनेक समाजाचे प्रश्न आहेत.
अनेक समाजाचे प्रश्न आहेत. मग या समाजाच्या पर्यंत प्रामुख्याने पोहोचण्यासाठी का प्लॅनिंग तयार होत नाही?
चांगल्या माणसाला राजकारणात संधी मिळत नाही, म्हणूनच खऱ्या अर्थानं तेच तेच प्रस्थापित निवडून येतात, त्याच त्याच लोकांचं राजकारण चालतं, उच्च शिक्षित लोक राजकारणात नाहीत, म्हणून या अडचणी आहेत. या सामान्य माणसाला त्याचं ते भोगावे लागतात. तरी पण चांगल्या लोकांना संधी मिळाली पाहिजे, या गोष्टीवर आम्ही पण आग्रही आहोत.
बरोबर.
तर आम्ही तुमच्यासारख्याला काही शुभेच्छा देऊ शकतो.
मी माझं काम करत असताना माझंही शिक्षण असं काही खूप मोठं नाहीये, परंतु मला समाजाची किंवा काम करण्याची एक चांगली प्रकारची जरब आहे, ताकद आहे. अजितदादांच्या पर्यंत जाऊन सुद्धा मी काही कामं केलेली आहेत. आपल्या हडपसरमध्ये ग्लायडिंग सेंटर सारखा ठिकाणी एरिया आहे, 250 एकर क्षेत्र आहे ग्लायडिंग सेंटरचं. तर ते 250 एकर क्षेत्रामधलं फक्त 25% क्षेत्र वापरलं जातं आणि 75% क्षेत्र हे असंच पडून आहे. आज गेले अनेक वर्ष लोक त्या ठिकाणी व्यायामासाठी ते जागा वापरतात. तर त्या ठिकाणी सुद्धा एक सुंदर संकुल तयार व्हावं, व्यायामासाठी क्रीडा संकुल तयार व्हावं, अशी मागणीही मी त्या ठिकाणी केली होती आणि त्याच्यासाठी 5 दिवसाचं उपोषणही त्या ठिकाणी केलं होतं. त्या उपोषणासाठी अजितदादांना मी माझं लेटर दिलेलं आहे. त्याचप्रमाणे क्रीडा अधिकारी आहेत त्यांनाही माझं लेटर मी दिलेलं आहे. तर त्याच्यावरही काम करू बघू वगैरे अशाच प्रकारचा विचार झालेला आहे, परंतु तेही पुढे आलेलं नाही. म्हणजे बघा, जर एक विचार केला तर मुंबईमध्ये 6 क्रीडा संकुल आहेत. मुंबईसारख्या ठिकाणी जर 6 क्रीडा, तर त्याच धर्तीवरती पुण्यामध्ये का 2-4 क्रीडा संकुल होऊ शकत नाही?
पुण्यात झालं पाहिजे.
तरी दुसरं जे क्रीडा संकुल आहे त्या क्रीडा संकुलाची सुद्धा मागणी मी हडपसरमध्ये केलेली आहे. सर्वसामान्य माणसाला काम करत असताना कशा पद्धतीने काम केलं पाहिजे याचं एक सुंदर उदाहरण मी तुम्हाला सांगू शकतो. गडकरी साहेबांना मी भेटून घरी जाऊन त्यांच्याशी काही गोष्टीवरती चर्चा केला. जसं की पोलीस भरतीची अकॅडमी करत असताना सर्वात गरीबातला गरीब मुलगा शिकला पाहिजे आणि त्याच्या ट्रेनिंगसाठी लागणारा खर्च कशा पद्धतीने उपलब्ध करायचा किंवा कशा पद्धतीने मी काम करू शकतो, तर याचा एक प्लॅन मी गडकरी साहेबांशी बोललो आणि खूप चांगल्या पद्धतीने सरांनी मला सपोर्ट केला. म्हणजे ॲक्च्युली बघा, काम करणाऱ्या व्यक्तीला कोणत्या पार्टीचा विरोध नसतो हे निश्चितपणे मला माहिती आहे. प्रस्तावित सर्वच लोक काम करतायत, परंतु माझी काम करण्याची जी पद्धत आहे की जी किंवा माझी जी स्ट्रेंथ आहे ती प्रत्येकामध्ये मला वाटत नाही. तर मी त्या पद्धतीने काम करू शकतो जो इतर व्यक्ती माझ्या ताकदीने काम करू शकत नाही. त्यामुळंच मला मनापासून वाटतं की या सर्वसामान्य व्यक्तीला तुम्ही जर निवडून दिलं तर समाजामध्ये एक वेगळी ताकद निर्माण करून देण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. म्हणूनच प्रत्येक व्यक्तीने माझा विचार करावा, मला मतदान करावं, एवढीच मी या ठिकाणी आग्रहाचं विनंती करतो.
आपण आलात, आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद.
Thank you sir.